दिल्लीत राहणाऱ्या श्रद्धा वालकरची 18 मे 2022 मध्ये दिल्लीत निर्घृण हत्या झाली होती. तिचा 28 वर्षीय प्रियकर, लिव्ह इन पार्टनर आफताब अमीन पुनावालाने गळा दाबून तिची हत्या केली. त्यानंतर ओळख लपवण्यासाठी तिचा चेहरा जाळला. दिल्लीतील श्रद्धा वालकर मर्डर केसनं सगळ्या देशाला हादरून सोडलं होतं. आता असंच एक प्रकरण तेलंगणाच्या हैदराबादमध्ये घडलंय. एका माजी सैनिकाने पत्नीची हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे प्रेशर कुकरमध्ये शिजवले. पोलिसांनी ही माहिती दिली. आरोपी सध्या सुरक्षा रक्षकाचं काम करायचा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 35 वर्षाच्या महिलेच्या हत्याच्या संशयावरून पोलिसांनी पतीला अटक केली आहे. त्याने चौकशीत धक्कादायक दावे केले. ते ऐकून पोलीसही हैराण आहेत. त्यानं सांगितलं की पत्नीच्या मृतदेहाचे तुकडे प्रेशर कुकरमध्ये शिजवले, नंतर नदीत फेकून दिले. पत्नीशी भांडण झाल्यानंतर आरोपीने असे कृत्य केल्याचा पोलिसांना संशय. अधिक चौकशीनंतर संपूर्ण घटनेची माहिती समोर येईल. मृत महिला आठवड्याभरापूर्वी बेपत्ता झाली होती. तिच्या आई वडिलांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवलेली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचं नाव गुरुमूर्ती आहे. सध्या तो कंचनबाग येथे सुरक्षा गार्डची नोकरी करतोय. याआधी तो सैन्यात होता. तो सेवानिवृत्त झालाय. गुरुमूर्तीचं लग्न 13 वर्षांपूर्वी व्यंकट महादेवी बरोबर झालं. दोघांना 2 मुलं आहेत. दिल्लीत राहणाऱ्या श्रद्धा वालकरची 18 मे 2022 मध्ये दिल्लीत निर्घृण हत्या झाली होती. तिचा 28 वर्षीय प्रियकर, लिव्ह इन पार्टनर आफताब अमीन पुनावालाने गळा दाबून तिची हत्या केली. त्यानंतर ओळख लपवण्यासाठी तिचा चेहरा जाळला. शरीराचे 35 तुकडे केले. पुनावालाला 12 नोव्हेंबर 2022 रोजी दिल्ली पोलिसांनी अटक केली होती. श्रद्धाच्या वडिलांना आफताबसाठी फाशीच्या शिक्षेची मागणी केली.